Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
विश्वाला शांतीचा महान संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, अठरा पगड जाती सोबत घेऊन स्वराज्य निर्माण करणारे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज, ज्या माऊलीने स्वराज्य निर्माणाची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात रुजवल्या अशा राष्ट्रमाता मा जिजाऊसाहेब, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच सर्व महानायक आणि महानायिका यांच्या कार्यांना सर्वप्रथम त्रिवार वंदन. आज राष्ट्रमाता मा जिजाऊ यांची या जयंतीनिमित्त इथे उपस्थित सर्व उपासक उपासिका यांना क्रांतिकारी जय भीम. ज्या माऊलीने स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या हृदयात रुजवलं आणि ते स्वप्न पूर्णत्वास नेणारे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं, अशा या जन्म दिवसानिमित्त माता जिजाऊंच्या जन्म दिनानिमित्त माझ्या या गावच्या प्रथम नागरिक सरपंच आयुष्यमान आयुष्यमती सावित्रा काकू बोर्डे, तसेच धाडनगरीच्या पोलीस पाटील आयुष्यमती नंदाताई प्रमोद बोर्डे, तसेच अंगणवाडीच्या सर्व सदस्या, सर्व कर्मचारी वर्ग, तसंच बौद्ध वाड्यातील सर्व ज्येष्ठ उपासिका आणि महिला वर्ग यांना मी विनंती करतो, कारण ज्या राष्ट्रमातांना स्वराज्य घडवलं त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्व सर्व त्यांच्या प्रतिमेसमोर अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून त्यांच्या प्रतिमेंना हार अर्पण करायचा आहे. आवाहन करतो की
आज राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांची जयंती. त्यांना त्यांना व त्यांच्या कार्यास त्रिवार नमन. लहानपणापासूनच शिवरायांना धर्म, संस्कार, न्याय, स्वाभिमान, शौर्य यांचे शिक्षण त्यांनी दिले. अन्यायास विरोध, स्त्रियांबद्दल आदर, प्रजेसाठी न्याय हे मूल्य जिजाऊंच्या संस्कारातूनच शिवरायांमध्ये आले.
त्यांना राजमाता राष्ट्रमाता का म्हणतात? कारण त्यांनी स्वराज्याच्या विचारांची जननी म्हणून कार्य केले. शिवाजी महाराजांसारख्या महान राजाचं चरित्र, ध्येय, नेतृत्व घडवणारी माता म्हणजे जिजाऊ. स्वाभिमानी राष्ट्रनिर्मितीचा पाया त्यांच्या हातून पडला.
चांगलं बुद्धाची मूर्ती होती.
दूरदृष्टी, कठोर निर्णय क्षमता आणि करुणा यांचा सुंदर संगम.
बुद्धाची मूर्ती तिथं. तुम्ही काय आणता?
संकटाच्या काळातही धैर्याने ढाळणे, राज्यकारभारातील बारकावे समजून घेणारी सक्षम स्त्री म्हणून आपण राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना यांचे स्मरण करतो.
चांगलं साधं.
अशा या अशा या.
तर अभिनय बोर्डे पत्रकार यांनी चांगल्या प्रकारे मा जिजाऊ यांच्या जीवनावर प्रकाश टाकलेला आहे. तर जाधव घराणा कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या मा जिजाऊ साहेब आणि त्यानंतर भोसले परिवारामध्ये त्यांचं लग्न झालं आणि नंतर छत्रपती शिवराज शिवाजी महाराजांना जन्म दिला. तर बघा, माता जिजाऊ ज्या होत्या तर ह्या लहानपणापासूनच पराक्रमी होत्या. त्यांना तलवारबाजी असो, घोडेस्वारी असो, ह्या मुळातच त्यांना अवगत होत्या. म्हणून आपल्या पाल्यांवर कसे शिक्षण टाकावे, कसे आचरण करावे म्हणून त्या परस्त्रीला माते समान दर्जा द्यायचा आणि दुसरं म्हणजे की स्वराज्य निर्माण करायचं. आता छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांनी आपल्या आईची प्रेरणा घेऊन बघा, जगातील एकमेव असे राजा आहे की त्यांच्या राजदरबारी कोणीही स्त्री नाचली नाही. नाहीतर तुम्ही बघू शकता, इतिहास वाचा, जेही राजे रडवा रजवाडे झाले, मुघल साम्राज्य असो, इतर कोणी असो, कोणताही इतिहास घ्या, त्यांच्या राजवाड्यामध्ये महिलांना नाचवत होते. परंतु जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की त्यांच्या राजवाड्यामध्ये कोणीही स्त्री नाचली नाही. आणि त्यांचं दुसरं वैशिष्ट्य असं की जे आमच्या तरुणांना प्रेरित करतं, पर स्त्रींना माते समान दर्जा देणं, म्हणजेच की कोणत्याही जातीची स्त्री असो त्या स्त्रीला आपण, स्त्री जी होती तर ती त्यावेळेस काही कारणास्तव थोडस युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये म्हणा ती स्त्री शिवाजी महाराजांच्या सेनापतीला ती गवसणी सापडली आणि ती दरबारात हजर झाली. तर मग सर्वीकडे चर्चा झाली, आता मुस्लिम महिला महाराजांच्या दरबारात आली तर ह्या मुस्लिम महिलांना महाराज कशी वागणूक देते. तर बघा, माझ्या शिवरायांचं, आपल्या शिवरायांची एवढी महान कर्तृत्व ज्या मातीने बीज त्यांच्या मनात रोवलेलं होतं त्या बीजांचं त्यांचं अन्वित करून असं झालं की त्या स्त्रीला साडी चोळी बांगडी करून तिला तिच्या घरी आपल्या सर्व घोडेस्वारांच्या संरक्षणामध्ये त्या स्त्रीला तिच्या घरपोच स्वाधीन केलं. अशा या छत्रपती शिवरायांचा आमचा हा महाराष्ट्र आहे, ज्या छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार सो, सोबत धरून स्वराज्य निर्माण केलं. ही शिकवण आमच्या राष्ट्रमाता माँ जिजाऊंची. असेच जे आमच्या आई घडलेले आहे, ज्यांनी आम्हाला जे सांगितलेलं आहे, ज्या छत्रपतींचं आमच्यावरती पगडा आहे, त्यांचे आम्ही जे मावळे आहोत, त्या मावळ्यांचा आमचा हाच विचार आहे की परस्त्री ही आम्हाला माते समान आहे आणि आमचं स्वराज्यच आमच्यासाठी एक आहे. ज्या तथागत भगवान गौतम बुद्धाला गुरु मानणारे संत रोहिदास, ज्या संत रोहिदासांना गुरु मानणारे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या छत्रपती शिवरायांना गुरु मानणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं, त्या संविधानामध्ये बघा ही चालत आलेली जी परंपरा आहे, त्या परंपरेनुसार स्त्रियांना मोठं स्थान दिलेलं आहे संविधानामध्ये. ही कोणाची देण आहे? ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहे. ज्या रायगडच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळलेली आहे बा बाबासाहेबांनी, ते सर्व विचार कोणाचे आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचा जो पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून खात्मा केला, असा हा बदला म्हणजे महारांचा बदला. म्हणजे ही शिकवण कोणाची? तर ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ही शिकवण कोणाची? तर ही शिकवण राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांची. तर मी अशा या राष्ट्रमातांना आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो आणि
माता जन्मोत्सव ह्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण एकत्रित जमलेले आहोत. या कार्यक्रमाचे बौद्धाचार्य प्रवीण डॉक्टर प्रवीण बोर्डे, उपस्थित महिला वर्ग आणि इतरही समाज बांधव यांना माझा सप्रेम जय भीम. जिजामाता यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील आपल्या सिंदखेड राजा येथे झालेला आहे. त्यांनी जाधव घराण्यात जन्म घेतलेला आहे. आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्या अतिशय लहानपणापासूनच खूप धीट स्वभावाच्या होत्या. त्या शूर, पराक्रमी आणि आदर्श माता म्हणून समोरल्या गेल्या आणि म्हणूनच आज पूर्ण भारतातच जिजामाता जन्मोत्सव हा साजरा करण्यात येतो. त्यांनी शिवबांच्या मनावर इतके चांगले संस्कार केले की त्या प्रेरणेमुळे शिवबांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं आहे. अशा ह्या आदर्श मातेचा आपण आदर्श घ्यावा आणि आपणही आपल्या कुटुंबावर अशाच प्रकारचे संस्कार करावे अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करते. त्याचप्रमाणे आज स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस आहे आणि तो जन्मदिवस आपण युवा दिन म्हणून साजरा केलेला आहे. आज ह्या छोट्या तरणी आपल्या जिजाऊंना जिजाऊंनी जे धाडस दाखवलेलं आहे त्या धाडसाबद्दल मी तिचे मनापासून कौतुक करते आणि पुढे पण तू जिजाऊंच्या आदर्शांचं पालन करशील अशी मी तुझ्याकडून अपेक्षा करते. जय हिंद.
जन्म दिवस आपल्याच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्म झालेला आहे. आपल्या सर्व महिलांना परिचितच आहे. आपण मागच्याच ऑगस्ट महिन्यामध्ये तिथे भेट देऊन आलेलो आहोत. पाहिले सर्वांनी? तर जिजामाता ह्या शूर माता होत्या. यांनी शिवाजी राजांवर फार महत्त्वाचे संस्कार घडवले. लहानपणी शिवाजी महाराजांना त्यांनी भीम, कृष्ण, अर्जुन यांच्या गोष्टी सांगले सांगितल्या. त्यांच्यावर खूप सा स चांगले संस्कार केले आणि शिवाजी महाराजांचे बालपणीचे गुरु दादोजी कोंडदेव हे होते. त्यांनी त्यांना धा घोड्यावर स्वार करणे, दांडपट्टा चालवणे, बरेच असे काही ब शिक्षण दिले. त्यामुळे आपले राजे या देशांना हिंदू हिंदवी स्वराज्य स्थापन करून या राजांनी हिंदवी स्थापन स्थापन करून दिले. एक वेळेस एक उदाहरण सांगते. त्यावेळेस राष्ट्रमाता जिजाऊंना म्हणजे गर्भधारणा झाली. गर्भधारणा झाली, त्यांनी शहाजी महाराजांना अशी इच्छा व्यक्त केली की महाराज, मला डोहाळे लागले, पण म्हणे काय, मला नाही का तलवारीच्या पात्याचंच पाणी प्यायचं आहे. त्यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
सर्वांना माझा जय भीम. आज बारा जानेवारी निमित्त आपण इथं सर्वजण गोळा झालेलो आहोत. जिजामाता जन्मदिवस. आज इथं सर्व अंगणवाडी सेविका, आपल्या वाड्यातील मंड सर्व महिला मंडळ आणि पोलीस पाटील, सरपंचबाई आणि ज्येष्ठ महिला मंडळ यांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे. तरी वेळात वेळ काढून यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. यांना मी यांचा मी आभार व्यक्त करते. जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.